एकीकडे कोलकाता महिला अत्याचार प्रकरण संपूर्ण देशात पेटलेले आहे. असे असताना मंगळवारी ठाणे जिल्ह्यातील बदलापूरमध्ये नागरिक रस्त्यावर उतरले. बदलापूरमधील एका शाळेत दोन चिमुकलीवर अत्याचार झालेली घटना समोर आल्यानंतर पालकांचा व नागरिकांचा उद्रेक पाहायला मिळाला. बदलापूरच्या रेल्वे ट्रॅकवर उतरून जमावाने रेल रोको आंदोलन केले. हजारो लोक रस्त्यावर व रेल्वे ट्रॅकवर उतरल्यामुळे सेंट्रल रेल्वेची वाहतूक ठप्प झालेली पाहायला मिळाली. बदलापूर व देशातील महाराष्ट्रातील लेकींवर वारंवार अत्याचाराचे प्रमाण वाढत चालले आहे. त्याच्याच निषेधार्थ आज लातूर येथे गांधी चौक परिसरात महिला काँग्रेसच्या वतीने सरकारच्या विरोधात आंदोलन करण्यात आले. घोषणा देत निषेध व्यक्त करण्यात आला. आरोपीवर तात्काळ खटला चालवून शिक्षा देण्यात यावी. देशात महाराष्ट्र महिला अत्याचार अत्याचारात क्रमांक एकचे राज्य झाले आहे. गृहमंत्री यावर उपाययोजना करायचे सोडून बेजबाबदारपणे वक्तव्य करीत आहेत, अशा तीव्र भावना लातूर महिला काँग्रेसच्या वतीने व्यक्त करण्यात आल्या. या आंदोलनात महिला काँग्रेसच्या स्मिताताई खानापुरे, विद्याताई पाटील, दैवशाला राजमाने व अन्य महिला काँग्रेसच्या पदाधिकारी व कार्यकर्त्या उपस्थित होत्या.
आज या ठिकाणी बदलापूर या ठिकाणी जी लहान मुलीवर लैंगिक अत्याचार झाला त्या संदर्भामध्ये निषेध करण्यासाठी आणि गव्हर्नमेंटला जागं करण्यासाठी हे आम- आंदोलन आम्ही लातूर शहर जिल्हा महिला काँग्रेसच्या वतीने या ठिकाणी घेतलेलं आहे. आपण बदलापूरची घटना जर पाहिली तर सगळ्यांनाच झोप उडवणारी ही घटना आहे. लहान मुली, साडेतीन वर्षाच्या लहान दोन मुली यांच्यावर अत्याचार झाला आणि त्याची दखल शाळेनेही लवकर घेतली नाही आणि पोलीस प्रशासनानेही दखल घेतली नाही. त्यांच्या पालकांनी
विद्याताई पाटील, प्रदेश उपाध्यक्ष, काँग्रेस पार्टी. आज लातूर या ठिकाणी आम्ही महाराष्ट्रामध्ये घडणाऱ्या वारंवार छोट्या मुलींवर, महिलांवर होणाऱ्या बलात्कार अत्याचाराच्या विरोधात लातूरची महिला काँग्रेस रस्त्यावर उतरलेली आहे. या सरकारला जागा करण्यासाठी, गेंड्याच्या कातड्याचं सरकार यांना जागा करण्यासाठी लातूरची महिला काँग्रेस आणि महाराष्ट्राची महिला काँग्रेस आज महाराष्ट्रामध्ये जिल्ह्या जिल्ह्यात अशा पद्धतीने रस्त्यावर उतरलेले आहे.